तीन चुका ज्या वजन वाढवतात, आत्ताच थांबवा. सगळ्यात पहिली चूक, जेवण न खाणं. बऱ्याच जणांना असं वाटतं जेवण कमी केलं तर वजन कमी होईल, पण उलटच होतं. शरीर स्टार्वेशन मोडमध्ये जातं, मेटाबॉलिझम कमी होतो आणि फॅट साठायला लागते. याच्यावरती उपाय काय? लहान लहान पण वारंवार मील्स घ्या. दुसरी चूक ती म्हणजे सिटिंग लाईफस्टाईल. दिवसभर बसून राहणं वजन वाढण्यामागचं सगळ्यात मोठं कारण आहे. बसून काम असणं, टी व्ही बघणं, मोबाईल बघत बसणं किंवा काहीच काम नसताना फक्त बसून राहणं यामुळे देखील आपलं वजन वाढतं. यावरती उपाय काय? तर प्रत्येकी तीस तीस मिनिटांनंतर उठून दहा दहा मिनिट चाललं पाहिजे. दिवसभरामध्ये तीस मिनिट तरी ब्रिस्क वॉक घ्या. याने बऱ्यापैकी आपल्याला वजन कमी व्हायला मदत होते. लास्ट चूक, शेवटची चूक म्हणजे कमी झोप. झोप कमी असल्यामुळे किंवा रात्रभर जर झोप लागत नसेल तर यामुळे ग्रेलिन नावाचा हार्मोन वाढतो, हे भूक वाढवतं, लेप्टिन कमी होतं आणि शरीर फॅट साठवायला सुरुवात करतं. उपाय, दररोज सात तास तरी झोप घ्यायची आहे. रात्री अकरा नंतर टी व्ही, मोबाईल बंद करायचा आहे, टाळायचा आहे. हे तीन उपाय फॉलो करा आणि वजन कमी करा. जर नवीन असाल तर अजूनही फॉलो नसेल केलं तर अशाच टिप्ससाठी नक्की फॉलो करा. यूट्यूबला पाहत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.